नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आजचं थंबनेल तुम्ही पाहिलं आहे धुळं म्हैस बाजार. गुजरातमधील जाफराबादी म्हशींचं सगळ्यात मोठं म्हैस मार्केट म्हणजे धुळं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुळं म्हैस मार्केट हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं म्हैस मार्केट आहे, कारण या बाजारामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त जाफराबादी म्हशी बघायला भेटतील. त्यानंतर थोडाफार प्रमाणात तुम्हाला एक दोन व्यापारी असेल जो तुम्हाला मुरामध्ये किंवा म्हैसाणामध्ये किंवा मग मारवाड जी म्हैस आहे, राजस्थानची मारवाड, त्याच्यामध्ये काम करणार तुम्हाला दिसेल. मागचं कष्ट खूपच आहे असं जरी म्हटलं तरी बनवण्यामागचं कष्ट तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे काय, थांबा दोन मिनटं दाखव. हे हे बघू शकतात मित्रांनो. आता एक थोडं मशीनच्या इथं उभा आहे म्हणून थोडं थोडं कोरडं दिसतंय, पण संपूर्ण इकडे तुम्ही बघू शकता चालायला जागा नाही, हे तरी बरं आहे, पण जो शेतकऱ्यांचा पट्टा आहे तिकडे चालायला सुद्धा जागा नाही आहे. इकडे पण तुम्ही पाहू शकता बघा. तरी कसं तरी तुम्हाला आजचा जो बाजार आहे शूट करून दाखवणार आहे. थोडा भुरभुर पाऊस देखील चालू आहे बारीक बारीक, बघू शकता तुम्ही. तर चला थोडं सुरुवात करू. इथं दावण दिसते आपल्याला लाईव्हमध्ये, हे बघा ओरिजिनल गुजरातच्या जाफराबादीची मित्रांनो. आणि जो उत्तर महाराष्ट्र आहे याच्यात जर तुम्ही धुळं, नंदुरबार आणि अर्धा जळगाव जर म्हटलं तर जाफराबादी म्हशीमध्ये काम करत असतं. याच्यानंतर मित्रांनो ह्या बाजारातील ज्या म्हशी आहेत आंध्र प्रदेश, कर्नाटक ह्या भागात देखील मोठ्या प्रमाणात जात असतात. आता ही दावण कोणाची आपण विचारू. शेठ, दावण आपली काही? आपलं नाव?
सलीम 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 महुआ, भावनगर जिला, गुजरात.
सलीमचे. कुठले सर आम्ही? भावनगर, गुजरात से. अच्छा, तो क्या रेंज की भैंस है आपके पास अभी?
लाख वाली भी है, एक लाख सत्तर वाले भी है.
लाख वाली भी, एक लाख सत्तर वाली भी. अच्छा, जो लाख वाली है उसकी दूध की गारंटी क्या रहेगी?
लाख वाले की चार चार लीटर की.
चार चार लीटर. अच्छा, और सबसे हाईएस्ट दूध वाली कौन सी आपके पास में, कितने दूध देगी?
बारह लीटर, बारह तेरह लीटर.
बारह लीटर दिन का. अच्छा, उसकी क्या किंमत रहेगी?
उसका एक सत्तर रहेगी.
एक एक सत्तर.
सत्तर.
मित्रांनो दिवसाला बारा तेरा देईल म्हणजे सहा साडेसहा देईल. तिची किंमत एक लाख सत्तर हजार असणार आहे. आणि जी लाखवाली तिचे चार चार लिटर त्यांनी सांगितले. ठीक आहे, बाकी सौद्यावरती कमी जास्त होऊन जाईल. हे सांगायचं झालं. हो, मशीनच्या काशी बघा तुम्ही, हे इकडे बघा, तुम्हाला मशीन मागून दाखवतो, त्याच्यानंतर पुढून देखील दाखवणार आहे.
सर, आपला मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर आपका.
Double nine double nine one three
ड नव्याण्णव तेरा
नव्याण्णव एक बत्तीस अठरा अठरा तीन एकवीस तीन एकवीस एकवीस हाँ,
अठरा तीन एकवीस. नंबर एक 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 नंबर राहिला वाटतं.
Double nine double nine one three
Double nine one three two one eight three
two one
two one.
two one.
two one. चले मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे. समजलं नसेल तर परत एकदा ऐका, स्किप करा व्हिडिओ, मग मोबाईल नंबर ऐका, कारण थोडं त्यांची लँग्वेज गुजराती पडत असल्या कारणाने ते जर गुजराती नंबर बोलते तो मला समजणार नाही आणि इंग्लिशमध्ये समजतो, पण मग बरेच आपले शेतकरी आहे ज्यांना इंग्लिशमध्ये समजणार नाही. नसेल समजला कोणाला तरी व्हिडिओ दाखवा, मग तुम्हाला सांगतील. मित्रांनो, कमेंट करा, सगळं दाखवतात. त्रेपन्न जण जुळले आपल्या व्हिडिओला. कुठून कुठून पाहतात त्रेपन्न जण हे देखील कमेंटमध्ये सांगा. धुळे बाजार कुठपर्यंत पाहिला जातोय हे बघायला भेटेल. कुठले शेतकरी?
नांदगाव तालुका मनमाड.
नांदगाव तालुका, मनमाडचे का?
मनमाड.
म्हशी घ्यायला आले?
हं, पाहायचे पाहून राहिले.
अच्छा, पाहिले का? कसं काय वाटला बाजार वगैरे आजचा?
बाजार तर भरगच्ची भरलेलं आहे आज.
भरलेला आहे का भरपूर? अच्छा, ठीक आहे मित्रांनो, बाजार वगैरे चांगला भरलेला आहे आजचा. पावसाला देखील सुरुवात झाली. मुंबईवरून कोण पाहताय? ऋषिकेश पाटील मुंबईवरून पाहताय. आशिष दुपारे नमस्कार भाऊ. बिभीषण होंडे मानवत, प्रदीप राजपूत कन्नड. ओके, तर दावण बघा, ही तीच दावण आहे. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. मित्रांनो, मोबाईल जर तुम्ही पेन वही पेन घेऊन बसा, जर तुम्हाला व्यापाऱ्यांचा नंबर लागत असेल असेल तर, आणि घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा. भुसावळवरून जगदीश भाऊ पाहत आहे. आता बघा, इकडे देखील एक दावण आहे, बघू शकता दावण ओरिजिनल जाफराबादीची. मित्रांनो, ह्या पट्ट्यामध्ये मुरा म्हैस शेतकरी खूप कमी प्रमाणात घेतो, कारण की हे जे इकडचं वातावरण आहे हे मुरासाठी जे पुन्हा लागण्यासाठी योग्य नाही असं म्हटलं जातं. जर ह्या पट्ट्याचं म्हणून जाफराबादी म्हशी तुम्हाला इथं खूप बघायला भेटतील. हे बघा, चालायला फुलं जागा नाही बघा कुठं चालू राहिली, बघू शकता तुम्ही. इकडे दिस दिसताय
येई हो येई औ
जाखेने भाऊ मुंबई, मी मुंबई तुमचा खूप मोठा फॅन आहे. धन्यवाद भाऊ ऋषिकेश भाऊ. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लाईक तर शंभर टक्के बनायला पाहिजे, कारण की बघा कुठं चालतोय, तर लाईक बनायला पाहिजे आजच्या व्हिडिओला.
एकशे शहात्तर जण पाहत आहे, फक्त दहा लाईक आहे. लाईक वाढवा मित्रांनो. हे बघा इकडे चालू आहे काहीतरी सौदा चालू आहे, जबरदस्त सौदा. ही मारत होते आता, हिच्याकडे लक्ष नव्हतं, मारत होते आता. वाचतो थोडासा मित्रांनो. म्हैस बघा, हिचा सौदा चालू आहे. काय गाव नाही का
चन्नेले भाऊ.
जणाले का? दुधाची गॅरंटी का?
पाच दहा सात सात
सात सात दिवसाला. ओके, एका टायमाला सात ना, दिवसाला चौदा.
एका टायमाला. हा हा. चौदा लिटर चौदा लिटर. खान बरोबर आहे.
किती मशीनचा सौदा चालू आहे आता?
चार.
घेणार कुठले व्यापारी?
केणार काय धुळ्याचे हो.
धुळ्याचेच का? ओके मित्रांनो, चार मशीनचा सौदा चालू आहे वाटतं. त्याच्यात ही बघा, इकडे बघा. व्यापारीचं नाव काय?
राणा राणा राणा.
राणा. ओके, ही सोमादाची का इकडची?
हो सोमाप्पा.
सोमाप्पाची. हे वेगळी का मग?
हो.
चालेल. मित्रांनो, सौदा आपल्याला समजणार नाही कुठं झालं काय येईल ना, पण समजणार नाही क नेमकं काय चालू सौदा वगैरे. म्हशी बघा, पाऊस पण चालू आहे बारीक बारीक. व्हिडिओ स्पष्ट दिसत नाही. काय प्रॉब्लेम होतो राजेंद्र भाऊ, थोडं सांगा ना, म्हणजे मला देखील समजेल. मला तिथं वाटतं की स्पष्ट दिसत, पण तरीही सांगा. नमस्कार करा भाऊ, लावून दाखवा. योगेश पाटील. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना एक सांगणं आहे की लागण म्हशी ज्या आहेत, लावण म्हशी तुम्हाला चाळीसगाव मज बाजारामध्ये जास्त बघायला भेटतील. या बाजारामध्ये तुम्हाला तोलावरच्या जनलेल्या म्हशी, डायरेक्ट गाडीच्या म्हशी बघायला भेटतील. आणि ज्या लागण म्हशी असतात त्या आपल्या भागातील शेतकऱ्याकडनं त्या म्हशी बाजारात विक्रीसाठी जात असतात. आता ही दावण सोमाप्पाची दावण आहे, जी बाजारातील सगळ्यात प्रसिद्ध दावण असते. क्लिअर नाही दिसत हे, नेटवर्क प्रॉब्लेम येतो हे. ओके यार, समजत नाही तर मला दोन मिनटं मित्रांनो फक्त. मित्रांनो, तुमचं जे व्हिडिओ तुम्ही पाहताय, व्हिडिओमध्ये वरती एक सेटिंगचा ऑप्शन असतो. सेटिंगमध्ये जाऊन ॲडव्हान्समध्ये जाऊन एक तिथं क्लॅरिटी असते, ते थोडंसं एच डी करा एक हजार ऐंशीमध्ये. जो मी शूट करतो एक हजार ऐंशीमध्ये शूट करतोय. जर क्लिअर दिसत नसेल तर, आणि जर अटकत असेल तर त्याला आपण काही करू शकत नाही. प्राईस सांगा भाऊ. ओके मित्रांनो, जो कोणी आत्ता चालू जॉईन झाला असेल तर त्यांनी व्हिडिओ पहिल्यापासून बघा. एक दावण दाखवली, त्याच्यामध्ये प्राईस सांगितलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त एक बाजार आपण शेतकऱ्यांचा शूट केलेला आहे, त्याच्यामध्ये देखील आपण प्राईस सांगितलेली, तो देखील नक्की बघा. पण आता थोडं लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवून देऊ म्हटलं, कारण की कसं आहे मित्रांनो, म्हशीचा बाजारामध्ये लयच किचड होऊन गेला, खाली चालायला जागा नाही.
हे बघा, यांचा सौदा चालू होता या मशीनचा. हो, झाला का सौदा? केवढा दिला? हां, एक चाळीसच्या भावाने तिघी का?
एक चाळीस. चार.
चार का? मित्रांनो, चार म्हशी बघा एक चाळीसच्या भावाने झाल्या आहेत. आता हा लाईव्ह सौदा इथं बघायला भेटला एक लाख चाळीस हजाराच्या भावाने. तर याच्यामध्ये हलक्या भारी सगळ्या आहेत. हे बघा, ही एक, ही दोन, ही तीन आणि ती चार. चार म्हशींचा सौदा एक चाळीसच्या भावाने झालेला आहे. हे बघा, हे चार आहेत का? आता इकडे देखील दावण दिसते मित्रांनो म्हशींची. बाजार वगैरे खूप मोठा आहे. तर चला थोडं जाऊ अजून दुसरीकडे आपण. मित्रांनो, लय चिखल बाजारामध्ये, बिलकुल चालायला जागा नाही आहे. आता कसं तरी त्यांचा पत्र्यांचा शेड आहे ना, इथं कोरडं कोरडं आहे. बाकी शेडमधून बाहेर निघालो म्हणजे सगळं चिखल चिखल आहे, चालायला बिलकुल जागा नाही. हा तरी ठीक आहे, व्यवस्थित आहे, पण जो शेतकऱ्यांचा पट्टा आहे तिथं तर बिलकुल चालायला जागा नाही. तो देखील व्हिडिओ मी शूट केलेला आहे, तो तुम्ही ऑफलाईनमध्ये बघू शकतात. तर हे बघा, दाखवतो. बिलकुल चालायला जागा नाही आहे, एकदम पाय जर सटकला तर बस. हे बघा, बाबा कुठं चालले बघा. मित्रांनो, चालायला बिलकुल जागा नाही, इकडून तर जागा नाही. बाबा बे इकडनं चालले बाबा. चला त्यांच्या मागे मागे जाऊ. <laughs> मित्रांनो, आह. चला इकडे दिसते दावण. हे बघा, इकडे पण दावण दिसते. हिंदी में बोलो अंतिम धनगर भाई, अगर बोला तो फिर महाराष्ट्र के जो लोग हैं इनको थोड़ा समझने में दिक्कत होगी और मुझे भी हिंदी बोलने में थोड़ी दिक्कत होगी, इसलिए जो चैनल है अपना वो हिंद मराठी में है, इसलिए मराठी में बात करूँगा. एम पी वाले भी देख रहे हैं. अच्छा, एम पी वाले भी देख रहे हैं. अ, तर अंतिम भाई, बात ये है, अगर व्यापारी से हिंदी बोल सकता हूँ मैं, पर अभी जो नॉर्मल में बोल रहा हूँ वो मैं मुझे मराठी बोलनी पड़ेगी, क्योंकि जो देखने वाले व्यूअर्स से ज़्यादा करके महाराष्ट्र से है, पूरा महाराष्ट्र अपना चैनल देखता है, तो हिसाब से मुझे मराठी में बोलना पड़ेगा. और जो व्यापारी रहेंगे उनसे मैं हिंदी में बात कर सकता हूँ, तब आपको मतलब प्राइस जो होगा वो समझ में आ जाएगा. बाकी आप क्वालिटी देख लो.
पटली नाही म्हणे नाही नाही तिची पाडी एक नंबर आहे.
ओके, अभी ये क्वालिटी.
कोण पाचशे सांगितलं जाऊ दे मग काय.
आपके एम पी में कौन सी भैंस चलती है, वो दिख वो भी कमेंट में बताओ. एम पी में कौन सी भैंस लोग लेते हैं? भाऊ, दावणीमध्ये काय
किती? दीड लाख, दीड लाख, सव्वा लाख, सव्वा लाख, दोन लाख.
लाख, दीड लाख, सव्वा लाख. अच्छा, आणि दुधाला कुठून दुधाला कुठून कुठपर्यंत आहे?
चौदा बी आहे, वीस. एक आता एक म्हैस मागच्या हप्त्याला विकली, वीस लिटर दूध होता.
वीस लिटर दूध.
वीस लिटरची गॅरंटी करून दिली, दोन लाख रुपयाची विकली.
दोन लाखला विकली. नॉ नॉर्मली जी दिवसाला बारा लिटर दूध देते सहा सहा, मग त्यांची काय किंमत असते
गॅरंटी डायरेक्ट. या सर्व बारा वाले बारा. भाऊ, म्हैसाचे पैसे ना.
दुसऱ्या झोपायची?
दुसऱ्या जापायचे आता बघ तिकडे एक दुसऱ्या जापायचे शेठ सांगताय दीड लाख रुपये.
हां, दीड लाख रुपये सांगतात. चौदा होईल ना कमी?
कमी जास्त होईल ना. ते एम पीच्या कामाच्या म्हशी तिकडे, एम पीच्याच कामाच्या म्हशी तिकडे.
हां, एम पीच्या कामाच्या.
दोन नंबर, तीन नंबर.
अच्छा, हां हां.
आता तेव्हा त्या विकले.
मित्रांनो, नॉर्मली म्हैस पाहूनच किंमत असते. दुसऱ्या व्यताची जरी असली, तिच्या अंगावरची ताकद किती आहे यानुसार म्हशीची किंमत ठरत असते. त्याच्यानंतर जे पारखी लोक असतात त्यांना समजते की खाली नसा वगैरे असतात, त्याच्यावर म्हशी दूध किती हे देखील मित्रांनो समजत असतं. तर नॉर्मली सांगता येते की एक लाखाच्या पुढे म्हशी भेटतील. दीड लाख रुपये सांगायची किंमत आहे बारा लिटरवाली. जी वीस लिटरवाली त्यांनी दोन लाखाला विकली मित्रांनो. वीस वीस लिटरची त्यांनी गॅरंटी करून दिली. आता बघा, हिच्या काशीला नसा वगैरे आहेत, तुम्हाला दिसेल. हे बघा. अ, रोहित ठाकरे कमेंट है, कहाँ पे है ये कोटा? अ, दोस्तों, ये जो मार्केट है, ये मार्केट महाराष्ट्र के धुले डिस्ट्रिक्ट में है, धुले जिला, जो गुजरात के सबसे बड़े भैंसों का मार्केट है और महाराष्ट्र के सबसे बड़ा भैंस मार्केट है बफेलो मंडी. आप देख सकते हो.
जलिया.
जुलिया, कहाँ से हो?
औरंगाबाद.
औरंगाबाद से भैंसे लेने आए हो? अच्छा, क्या भाव चल रहा है आजकल बाजार के?
बाजार चल रहा अभी.
व्यापारी हो आप?
नहीं, गिराईक है.
फिर गिराएगी? अच्छा, ओके. आपके वहाँ के व्यापारी आते ना बहुत से, जो लेके जाते, फिर वो यहाँ से लेके जाने के बाद वहाँ फिर बेचते.
हाँ, आते. हाँ.
यहाँ पे इतने भैंसे महंगे तो वहाँ पे क्या भाव बेचते फिर वो?
ज़्यादा बेचते हो.
ज़्यादा बेचते तो लेते हैं लोग.
हाँ.
लेते लेते जिसको यहाँ तक नहीं आना क्षमता वो वहाँ ले लेते.
अच्छा, अभी यहाँ पे लाख डेढ़ लाख के भैंसे, हाँ, इनमें भाड़ा तुम दस दस पकड़ लो भैंस के पीछे, दलाली सब चीज़ें, फिर वहाँ पे क्या लेगा कस्टमर, वही दिक्कत है अभी.
हाँ, वो हो जाए. वो ले लेता, वो नकदी उधार करता ना,
अच्छा अच्छा,
एक लाख सत्तर हजार या डेढ़ लाख के रहे तो बीस हजार का डिफरेंस रहता है यहाँ का.
तो उसमें वो ले ले लेता. दो दो लाख रुपए तक ले लेता वहाँ पे,
हाँ क्या?
हाँ.
उधार दे देता हूँ.
अच्छा, तुम्हारे औरंगाबाद डिस्ट्रिक्ट में ये भैंसे चलती अच्छी पानकती है मतलब?
हाँ, अच्छे से
हाँ, चलते अच्छे.
चलती है ना?
भाता ना उधर का तापमान भाता हूँ.
ये चल.
भाता है क्या? जैसे हमारा धुले जलगांव और ये नंदुरबार अच्छा खासा भाता है, नासिक भी भाता जाता है, आ, पर अभी पता नहीं औरंगाबाद का भाग जाता है ना.
ये जाफर एक औरंगाबाद
अच्छा, ठीक आहे. मित्रांनो, हा एक देखील जिल्हा अ, या म्हशींसाठी चांगला आहे असं ऐकण्यात आलं आहे. मित्रांनो, हेच नाही तर आंध्र प्रदेशपर्यंत देखील या म्हशी जातात. बेटावद बैल बाजार दाखवा, साजिद भाई की भैंसे दिखाओ, अंतिम धनगर. तर अ, मित्रांनो, एक जे कस्टमर येतो त्यांचा कल काढत असतो की नेमकं काय कसं काय म्हशी आहेत. आता एक व्हिडिओ पाहिला होता मी सोलापूर जिल्ह्याचा, एक यूट्यूबरने सर्च केला होता. त्या भावाकडे संपूर्ण मुरा म्हशी होत्या. त्या भावाचं म्हणणं होतं की त्या भागामध्ये मुरा चांगला पानात का, असं त्या भावाचं म्हणणं होतं. मग त्यांनी सगळ्या मुरामध्ये काम केले. मोठा शे त्याचं शेड आहे. मी एक व्हिडिओ पाहिला होता यूट्यूबला, एक मुलाखत, त्याच्यामध्ये त्याच्याकडे सगळ्या मुरा आहेत सोलापूर भागामध्ये. त्याने अगोदर दोन चार जाफराबादी आणल्या होत्या, पण त्या पाया तशा पाण्यातल्या आणि त्याच्या भागामध्ये तसं तसं त्याने सांगितलं होतं. ठीक आहे, अं, ज्याचा जसा एरिया असतो, जे वातावरण असतं, पण ह्या पट्ट्यामध्ये जाफराबादी चालते मोठ्या भागामध्ये. व्हिडिओ स्पष्ट दिसत नाही आहे, काय प्रॉब्लेम आहे भाऊ तुमच्या याच्यामध्ये? राजेंद्र भाऊ, तुमच्या मोबाईलमध्ये जाऊन सेटिंगमध्ये जाऊन ॲडव्हान्समध्ये जावा, ॲडव्हान्समध्ये जाऊन क्लॅरिटी करा. ये टाकू. <laughs> मित्रांनो, सोमाप्पा सांगताय की ये टाका असं. लाईव्ह चालू आहे थोडं. सोमादा
मा नाव टाक, मा टाक, डायरेक्ट माझं नाव टाका तो बाप.
तुमचं नाव टाकू. सोमाप्पाची कंप्लेंट आहे मित्रांनो. आता हे बघा तुमच्या दावणीवरती चा-
बघा भाजकडे किती घाण माणसं बघा, माझ्या साफ आले.
बरोबर.
बघा मार्केट कमिटीच्या किती अंदाज बारका चालू आहे.
मित्रांनो, बिलकुल चालायला जागा नाही डायरेक्ट, बघू शकता तुम्ही.
जागा नाही, जाण्याच देत नाही मार्केट कमिटी काही.
कस्टम अच्छा, बघू शकता तुम्ही ते माणसं केवढ्या अ, चिखलामध्ये एकदम पूर्ण तिथून ओढत आणले त्यांनी. बघू शकता पूर्ण पट्ट्यामध्ये काहीच विषय नाही.
क्या रे यार, तेरे जैसे आदमी होता यार
सोमाप्पाची दावण ही दावण. आता मित्रांनो, गिराईक कुठून चालेल, गिराईक कुठून चालेल, कुठून काय नाही, म्हशी कसं वळतील हे देखील अवघड काम आहे.
तुला किसन म्हणना तुला प्लॅनिंग कर सर. चंपा का नाल नहीं, चंपा के पैसे दे तू, तेरे को अभी पैसे दे देता. चंपा एक ना नाल देते क्या व्यापारी में क्या रे? तेरे गिराक ना तो पचास गिराक.
अ, अल्पेश पाटीलची कमेंट आहे, बाजार कुठला आहे असं. अ, मित्रांनो, सगळ्यात अगोदर मी थंबनेलवरती दाखवले धुळं म्हैस बाजार आजचा लाईव्ह. धुळं म्हटल्यावर हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे धुळं.
जो गुजरात आणि एम पीच्या बॉर्डरवरतीचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामधला हा बाजार आहे. बाजार दर मंगळवारी भरत असतो. ओके. आणि हा बाजार जाफराबादी म्हशीच नाही तर संपूर्ण म्हशींच्या बाबतीमध्ये सगळ्यात मोठा बाजार आहे. म्हणजे हा एक जो पट्टा तुम्हाला केव्हापासून दाखवतोय मी, जवळपास आता अठरा एकोणीस मिनिटापासून जो पट्टा दाखवतोय, असे मित्रांनो अजून दोन पट्टे आहेत बाजारात. आणि हा जो पट्टा आहे डायरेक्ट गाडींच्या मशीनचा, डायरेक्टच्या मशीनचा पट्टा आहे. इथे तुम्हाला जंगलात फिरणारा मशीन आहे, डायरेक्ट तबेल्याच्या गोठ्याच्या मशीन तुम्हाला बघायला भेटतील या इथल्या पट्ट्या. बाकी एक मंडपचा पट्टा आहे ज्याला मीना बाजार म्हटला तो, तिथं तुम्हाला जंगलातले भेटतील गाय आणि तबेल्याचे भेटतील म्हशी. बाकी एक शेतकऱ्यांचा पट्टा फक्त नावाचा शेतकऱ्यांचा आहे, तिकडे देखील व्यापाऱ्यांच्या दावणी असतात. रेट काय चालू आहे दादा? रेट कृष्णा अदानी, तुम्ही एक दोनदा मला कॉलही केला वाटतं. अं, पाऊस चालू आहे का? पाऊस रात्रीपासून होता भरपूर, म्हणून एवढा चिखल झालेला आहे संपूर्ण. आणि रेट हे एक लाखापासून पुढं एक दीड पावणे दोन दोन, कारण की म्हैस पाहून किंमत असेल. आणि बाकी असतात ऐंशी पंच्याऐंशीच्या पण काय एवढ्या खास किती म्हशी दावणीवरती आज? ग्यारह भैंसे. अच्छा, कहाँ से कहाँ तक की रेंज है भैंसों की?
तीस तक.
अस्सी से लेके एक बीस तक. जो अस्सी वाली वो दिन का कितना दूध देगी?
तो पाँच छः लीटर, छः सात लीटर वो एक टाइम का पाँच छः पाँच लीटर.
एक टाइम का क्या दिन का? एक पाच छः अस्सी वाली.
हाँ.
ओके मित्रांनो, दावण दाखवतो. प्रत्येक वेळच्या दावणीवरती मित्रांनो वेग- वेगवेगळा रेट असतो. चौदावरती कमी होईल.
चौदह लीटर दूध चल रहा है
चौदा कोणाला चालू है?
उसका, चौदह लीटर चल, एक टाइम का सात लीटर.
इसको चौदा चल रहा है.
हाँ,
अच्छा,
का खोलवा तो जो.
अभी क्या बोल रहे हो, उसकी कीमत क्या है?
उसके बीस.
एक बीस. मित्रांनो, हिला चौदा लिटर चालू आहे दिवसाला, सात सात. त्याची एक लाख वीस किंमत सांगताय.
सब जने लीटर, ग्यारह के ग्यारह,
सब जनरल बेस है, ग्यारह की ग्यारह. अस्सी पंच्याऐंशी से लेके कहाँ तक कीमत बोली?
एक बीस तीस.
एक बीस तीस तक. ओके, मोबाईल नंबर बोलो आपका.
Nine zero five double four five
Nine zero five double four five double two six eight.
five double two six eight six eight.
क्या नाम? Six eight. क्या नाम?
Jatin Jafra.
Jatin. तर मित्रांनो, यांची दावण दाखवतो. प्रत्येक म्हशीपाशी पाल्लो पडलेलं आहे, बघू शकता.
क्वालिटी देखो, सिंग देखो,
शिंगडी ये काय माहिती मुर्रा माहिती जाफर मिक्स, जाफरा मिक्स है ना ये?
जाफरा मिक्स है. हाँ, कच्चा दूध है अभी, ठीक है.
अच्छा, कच्छ ठीक है, बरोबर. उसका तो पीछे का दिख रहा है फीचर, वो थोड़ा मुर्रा में मिक्स है ना?
हाँ, पूरा में मिक्स.
अच्छा,
इसको भी सात सात लीटर दूध चालू है,
इसको भी चार चार चल रहा है. इसकी क्या बोल रहे चार चार वाले का?
सात सात लीटर एक टाइम का सात.
हाँ, एक टाइम का सात.
हाँ, उसका एक बीस,
इसकी क्या कीमत रहेगी? इसका भी एक बीस. ओके, नॉर्मली सात सात वाले तो मित्रांनो एक लाख बीस. इसका
उसका एक दस.
इसका एक दस. इसमें दूध कितना है?
उसको कच्चा दूध है अभी, कली जनी है,
कल जनी. ओके, ये ताज़ा जनी.
ये भी ताज़ा जनी है.
कहाँ की खरेदी सेट आपकी?
अमरेली काठियावाड़.
अमरेली काठियावाड. मित्रांनो, अमरेली डिस्ट्रिक्टची खरेदी यांच्यावरील.
उसको पाँच पाँच लीटर, पाँच पाँच, उसको पाँच पाँच है, दस लीटर.
हाँ, इसके पाच पाच है. अच्छा, तर मित्रांनो, संपूर्ण दावण त्यांच्या तुम्हाला दाखवतोय. थोडी पुढून दाखवतोय, थोडी मागून दाखवून देतो. पण मागून बघा, चालायला बिलकुल जागा नाही. बाबा बघा कुठं उभे.
देखो, पीछे से देखो, बावला देखो.
बावला देखो पीछे से. ओके. ये.
एक मिनट.
हो.
देखा क्या?
ये. बघा मित्रांनो, बावलं बघा.
क्या बेटा?
लाइव है, लाइव.
लाईव्ह आहे.
दाजी, मी काय म्हणतो, तुम्हाला चार साडेचार रेट कमी कमी.
ठीक है. दोन साडेचार. उसको भी चाहिए.
मित्रांनो, ऐंशी पंच्याऐंशी पासून ते एक लाख वीस पर्यंत म्हशी इथं.
हम्म?
क्या है
अच्छा दूध है.
ये? चालू जनी ना?
हम्म.
इसकी क्या ऑफर है?
इसका चालीस बोलेगा.
एक चाळीस क्या? मित्रांनो, जी एक चाळीस आहे. ओके. कुठले हो घेणार आहे? हो शेतकरी बांधव, कुठले? गाव कुठलं?
नाशिक, नाशिक.
नाशिकचे आहे का?
हो.
नाशिक भागामध्ये पाण्यात का जाफरा?
हा बा, आमच्याकडे जाफऱ्याच चालत आहे.
जाफरा चालते का?
हो.
अच्छा, ओके. आता या धुळ मुरापेक्षा जाफर चालते नाशिक भागामध्ये.
मसाला मुर्रापेक्षा जाफर जास्त नाशिकमध्ये.
अच्छा, आपल्याकडे किती म्हशी आता?
हा, माझ्याकडे चाळीस.
आपल्याकडे म्हशी किती? चाळीस म्हशी. क्या बात आहे. आता इकडे समजा एका देशात व्यापाऱ्याने गॅरंटी दिली सहा लिटरची, तर तिकडे सहा देतेस का?
आता सगळं आपल्या आपण नाही खाल्लं तर आपल्याला येणार येणार नाही.
बरोबर.
जेव्हा आपण तिला खायला घालू तेव्हाच दूध निघणार आहे, बरोबर.
तेव्हा देत. बरोबर.
आपण जर नुसतं तिच्याकडे चारा लांब नेऊन ठेवला आणि जवळ जर नाही तिच्या पुढं टाकला, चारा कसा भेट, दूध कसं भेट?
हां, बरोबर बरोबर. अच्छा, आता किती घेतल्या? काय काय राहिले?
हा, बघू राहिलो.
बघू राहिले का? चालेल, या. मित्रांनो, चाळीस म्हशी शेतकऱ्याकडं ते आले. थोडा एक म्हणजे प्रत्येक भागाचा वातावरणाचा एक मी अंदाजा घेतोय थोडा. नाशिक भागामध्ये पण मुरा आणि पानकत म्हणून हीच चालते, कारण की नाशिक देखील मित्रांनो जळगाव आपलं सॉरी गुजरातच्या जवळचा जिल्हा आहे, गुजरात बॉर्डरला लागून. पण नाशिकवाले देखील मित्रांनो धुळ्याला येत असतात. खूप मोठा बाजार आहे. नमस्कार भाऊ. मित्रांनो, थोडा नेटवर्क प्रॉब्लेम आला आहे. नेटवर्क प्रॉब्लेम आल्यामुळे थोडा व्हिडिओ पाऊस झालता. व्हिडिओ पाऊस होताच अर्ध्याच्या वर गायब होऊन गेले. यमुना सूर्यवंशी, काही व्हिडिओ क्लिअर दिसत नाही हे मलाही समजत नाही आहे मला. बरोबर आहे का रे?
जास्तच काहीतरी नेटचा प्रॉब्लेम येतोय, सर्व्हर वगैरे डाऊन असेल, कारण वातावरण देखील पावसाचं आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम असू शकतो. सगळं वरती आभराळ वगैरे निघालेले आहे, बादल वगैरे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम असू शकतो. तर चला, जेवढा व्हिडिओ तुम्हाला दाखवला तेवढा तुम्ही पाहिला, अं, त्यासाठी धन्यवाद. तुमच्या भरपूर कमेंट आल्या त्यासाठी देखील धन्यवाद. व्हिडिओ कोणा लाईक केला नसेल त्यांनी लाईक करा आणि जर तुमच्या कोणी कॉन्टॅक्टमध्ये ज्याला म्हशी वगैरे घ्यायची असेल तर त्याला देखील मित्रांनो हा मशीनचा व्हिडिओ पुढे पाठवा आणि धुळं बाजार दाखवा की धुळं बाजार हा मशीनसाठी सगळ्यात मोठा बाजार आहे. जर तुम्ही तुमच्या बाजारात किरकोळ म्हशी घेत असतील तर त्याच्यापेक्षा इकडे फरक मित्रांनो दहा वीस हजाराचा सहज पडू शकतो, दहा वीस हजाराचा. तर इकडे येऊन देखील तुम्ही एकदा तरी धुळं बाजाराला व्हिजिट करा. ओके, तर चला मित्रांनो, आता थोडा गीर गाय बाजार शूट करतोय, तो ऑफलाईनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल गीर गायचा बाजार, तो देखील मित्रांनो बघायला विसरू नका. धुळं बाजार हा गीर गायसाठी देखील प्रसिद्ध बाजार आहे, ते देखील बघायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो, बाजार आहे ते देखील बघायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.